केला तिने प्रश्न मला एकदा, काय काय बदललं रे माझ्या येण्याने? भेगाडलेली भुई हृदयाची झाली एकरूप तिच्या फक्त एका हसण्याने. आता एकांतात सुद्धा उगाच हसतो, जगण्यात माझ्या तूच असल्याने. वाटतो जगाला मी थोडासा वेडा, उघड्या डोळ्यांनी सुद्धा तुझीच स्वप्न पाहिल्याने. जगणं होतं माझं जणू निर्जीव वाळवंट, उमलती रोज फुले तुझ्या स्पर्शाने. या फुलांना सुद्धा तुझाच दरवळ, हसती फुलपाखरं सुद्धा तुझ्या येण्याने. आता माझी कविता नाही राहत अर्धवट, एवढाच काय तो फरक तुझ्या येण्याने. तुलाच लिहितो नव्याने प्रत्येक पानावर, सांगितली कहाणी जणू चांदणीला चंद्राने. एकांतात माझ्या निखळ असतो मी, दुःख गुजारत होतो कितीतरी दिवसाने. तू आलीस आणि मी जगायला लागलो, फसवलं होतो स्वतःलाच कितीतरी दशकाने. केला तिने प्रश्न मला एकदा, काय बदललं तुझ्या येण्याने?